तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे एस के क्रिएशन. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
I never knew you. You're a superhero.
मित्रांनो आपण आपल्या मोबाईलचं जे आहे ते स्क्रीनवरती अपडेट होत आल्याच्यानंतर इथे तुमचं जे काही अलाइट मोशन ॲप असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तो ओपन करून घेतला आहे. तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक कीपॅड आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे, तिथं जाऊन जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं मटेरियल डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर इथं सुरुवात तुम्हाला बीटमार्क सॉन्ग जे आहे तिथं अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता काहीसे जे आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. एकदम विशाल प्रकार आपला जो व्हिडिओ आहे तो आजचा होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर परत व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ते तुम्हाला पूर्ण म्हणजे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर खाली तळामध्ये जायचं आहे. ग्रुप अँड मास्क वन दिसत आहे तुम्हाला ग्रुप, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये परत जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर खाली तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत आहे, स्क्रीनशॉट जे पी जी, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. इथे एक इमेज ऑप्शनमध्ये इमेज ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे एक, एक इमेज जो आहे ते येऊन जाईल मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, इथे इमेजवरती परत क्लिक, क्लिक करायचं आहे आणि तो तुमचा जो काही इमेज असेल तिथे इमेज अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी हा इथे इमेज ॲड करून घेतला, तिथं प्लसवरती क्लिक करून द्यायचं आहे. तुमचं इमेज अशा, अशा प्रकारे ॲटोमॅटिक इमेज ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे आठ पॉईंट म्हणजे आठ सेकंदजवळ यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. पुढचा जो इमेज आहे तो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ही जी लेअर जी आहे तुम्हाला करेक्ट आठ अकरा पॉईंट अठरा सेकंद म्हणून अशा वाढवून घ्यायची आहे किंवा अकरा पॉईंट सतरा सेकंद वाढवले तरी चालेल. जिथे डबल बीट दिले तिथे पुढे आपली लेअर जे वाढवायची आहे मित्रांमध्ये अजिबात कुठेही कट मारायचं नाही, ते तुम्हाला बीट जो आहे मध्ये दुसऱ्या कारणासाठी दिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं, मूव अँड ट्रान्सफर खाली दिसत आहे त्यावरती क्लिक करून परत रोटेटमध्ये जायचं आहे आणि याला मायनस नाईंटी डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचं आहे.
घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक येऊन वरती तीन डॉट दिसत आहेत गोलमध्ये, ते तुम्हाला क्लिक करायचे आहे, ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे फोटो जे आहेत इथं व्यवस्थित सेट करत जावा आणि एकदम विषय हार्ड प्रकारे आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल परत व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता अशा मित्रांनो जे आहे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला इमेज वाढवावं लागेल, तर अशा वाढवून ते व्यवस्थित सेंटरला जो ते इमेज सेट करून घ्यायचं आहे. तर मी कशा प्रकारे सेट करत आहे त्या पद्धतीने तुम्ही इमेज आहे तुमची सेट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो अशापैकी इमेज ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं पुढे यायचं आहे आणि जिथं आता आपण इमेज ॲड केली डबल बीटच्या इथं तिथून सर्व इमेज इथे अशापैकी सॉंगच्या वरती ठेवायची आहे. मी आपलं जो ग्रुप अँड मास्क वन आहे त्याच्यावरती अशापैकी एक एक इमेज इथे व्यवस्थित ॲड ऑन ठेवायची आहेत. म्हणजे एकाच्या वर एक इमेज, एकाच्या वर एक इमेज अशा बी इमेज तुम्ही व्यवस्थित इथे सेट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, तर हा इमेज आपण इथं सेट करून घेऊ आणि परत हा एक इमेज आहे, हा इमेज याच्यावरती अशा प्रकारे सेट करून घेऊ. म्हणजे आपली इमेज इथे अशा प्रकारे होऊन जातील, बघू शकता. आणि वरती टेक्स्ट पण जे आहे तिथून व-, वरून खाली व्यवस्थित इथं पण दिसत आहे. एकदम विशाल प्रकारे तुम्हाला एडिटिंग करून दिलेलंच आहे. त्यानंतर मग थोडंसं बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर खाली तुम्हाला एक मित्रांनो एक सर्कल दिसत आहे, मी सॉरी एक चौकोन बॉक्स दिसत आहे. ते चौकोन बॉक्सवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचा आहे, थोडंसं बॅक येऊन परत आपले जे बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो जेवढे आपले फोटो इथे ॲड केलेले त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे इथून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. कारण की आपण ह्याच्यामध्ये एच डी आर प्लस मित्रांनो बाकी जे इफेक्ट आहेत तिथून व्यवस्थित सेट करून दिलेले आहे. त्यासाठी तुमचा फोटोच आहे पूर्ण उठून दिसणारा एकदम विशाल प्रकार आपला जो व्हिडिओ आहे तो होणारच आहे. तर अशा प्रकारे फोटो ॲड फोटोना इफेक्ट ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक घेऊन परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. इथं सर्कल तुम्हाला दिसत आहे गोल, ते तुम्हाला क्लिक करायचं, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करायचा आहे, थोडं बॅक घेऊन परत आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता ग्रुप अँड मास्कमध्ये दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे एक नंबरला. परत इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, खाली स्क्रीनशॉट दिसत आहे, मी तुमचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. मी तुमचा इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो पूर्वा आणि पूर्वा कॉपी हे तुम्हाला दोन दिसत आहे, हे तुम्ही इथं ऑन करून घ्यायचे आहे. ऑन करून घेतल्याच्या नंतर इथं पूर्वावरती क्लिक करायचं आहे एक नंबरला. त्यानंतर मित्रांनो इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे, तुमचं जे काय नाव असेल तुम्ही इथं टाईप करून अशा प्रकारे घ्यायचं आहे. जर समजा मी हा हेच नाव जर पुन्हा टाईप केलं तर अशा वेळी टाईप करून घ्यायचं आहे. तर ते वरती एक बाण दिसतं, त्या बाणावरती क्लिक करून व्ह्यूज ऑल फॉन्ट करायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसरा जो कोणता फॉन्ट ॲड करायचा असेल तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करून घ्यायचं आणि ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्व कॉपी त्यामध्ये तसं जायचं, परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. मी ते क्यूट गर्ल टाकला, तुम्ही जर लवली गर्ल किंवा बाकी जर काही टाकले तर चालेल. परत तशा प्रकारे ते परत म्हणजे बाणावरती क्लिक करायचं, तुमचा फॉन्ट सिलेक्ट करून घ्यायचा आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर मित्रांनो अशा व्हिडिओ सगळा आपला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट राहिली ती म्हणजे आपली लोगोची. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ लहान करून घ्यायचा आहे. सुरुवातीला एम प्लस होते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. प्लस परत तुम्हाला इथे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. नाईंटी डिग्रीमध्ये हा जो आहे मायनस नाईंटी डिग्री रोटेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घेतल्याच्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला असा लहान करून घ्यायचा आहे आणि कोणत्या तरी एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला सेट करावं लागणार, कारण मध्ये सेट करून अजिबात चालणार नाही. तर बघू शकता अशा कोपऱ्यामध्ये सेट करून घेतल्याच्यानंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि वरती सेटिंग्स आला शेअरचा एक पण एक तुम्हाला येऊन जाईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.